होळकर कुलप्रभा फाकली वाजतात संबळी.
अहिल्येचे गोंधळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी, अहिल्येचे गोंधळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी.
दुःखे सारी सहन करून ठाम उभी राहिली, प्रजाजनाच्या उन्नतीसाठी जागृत ती राहिली. कर्तृत्वाचे मूर्त रूप ती पटतय काय मंडळी,
पटतय काय मंडळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी, अहिल्येचे गोंधळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी.
अधिकारी ते लाच मागती दत्तक मंजुरीसाठी, शासन त्यांना करून राहिली सदा जनांच्या पाठी. अन्यायाची खरी विरोधक पटतय काय मंडळी,
पटतय काय मंडळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी, अहिल्येचे गोंधळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी.
अनंत फंदी लिही लावणी शृंगाराचे खनी, समजावून या त्यास काव्य ते अर्पी प्रभुचरणी. सन्मार्गाची सदैव प्रेरक पटतय काय मंडळी,
पटतय काय मंडळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी, अहिल्येचे गोंधळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी.
पक्ष्यांसाठी स्वतंत्र शेते कधी कुणी ऐकिली, अभयारण्य ही जुन्या काळची अशी तिने निर्मिली. प्राणीमात्रांची संरक्षक ही पटतय काय मंडळी,
पटतय काय मंडळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी, अहिल्येचे गोंधळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी.
पुणे महेश्वर डाक पाठवी 20 टप्प्यातुनी, विलंब होता परी आळसाने घे शुल्क कापुनी. प्रशासनाचा आदर्शच ती पटतय काय मंडळी,
पटतय काय मंडळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी, पटतय काय मंडळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी.
खाजगीतुनी देशभरामध्ये दानधर्म केला, रस्ते पुलनी घाट बांधला नदीच्या काठाला.
जी जी र जिर र जी, जी जी र जिर र जी.
अन्नछत्र पडशाळा विहिरी मार्ग सुकर केला, यात्रेकरू पांथस्थ बोलती आशीर्वचनाला.
जी जी र जिर र जी, जी जी र जिर र जी.
मातुश्री ही धन्य जगिया पटतय काय मंडळी, मातुश्री ही धन्य जगिया पटतय काय मंडळी,
पटतय काय मंडळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी, अहिल्येचे गोंधळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी, अहिल्येचे गोंधळी हो आम्ही अहिल्येचे गोंधळी.